पक्षसंघटनसाठी गुलाबराव वाघ यांचे दौऱ्यावर दौरे. नवनिर्वाचित उबाठा गटाचे उपनेते तथा नंदुरबार रावेर लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ जणू यांनी पक्षसंघटनसाठी व्रण घेतले असून एक विडाच उचलला असल्याचे बघावयास येत आहेत. त्यांनी पक्षासाठी जणू पायात भिंगरी बांधून बांधली असून दौऱ्यावर दौरे करून जीवाचेरान करीत असल्याचे अनुभवास येत आहे. उद्या दिनांक दहा रोजी संध्याकाळी पाच वाजता अमळनेर येथे तालुका बैठक, बारा जुलै रोजी प पारोळा तालुका बैठक, तर संध्याकाळी चार वाजता एरंडोल तालुका बैठक, तेरा जुलै रोजी दुपारी अकरा वाजता जळगाव शहर तर दुपारी एक वाजता जळगाव तालुका बैठक, संध्याकाळी चार वाजता धरणगाव तालुका बैठक.
आज.
या दौऱ्यादरम्यान चाळी चाळीसगावचे माजी खासदार उन्मेष पाटील, पक्ष राज्य संघटक ॲडव्होकेट ललिता पाटील, जिल्हा संघटक करण पवार, नेत्या वैशाली पाटील, जळगावचे नेते लकी अण्णा पाटील, उत्तर महाराष्ट्राचे युवा सेनेचे विराज क कावडिया यांची विशेष उपस्थिती लाभणार आहेत. या बैठकीत शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीचे पदाधिकारी व शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन कुलभूषण पाटील, जळगाव लोकसभेचे जिल्हाध्यक्ष, जळ जळगाव शहर महानगर प्रमुख शरद तायडे, महिला जिल्हा संघटिका महानंदा पाटील, जिल्हा युवा अधिकारी निलेश चौधरी, पियुष गांधी यांनी केले आहे.